जय हिंद मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती चालू आहे आणि या पोलीस भरतीमध्ये मेरिट लिस्ट लागलेले आहेत. आता एक मेरिट लिस्ट लागली आहे अहमदनगरची. आतापर्यंत बघत होतो आपण चाळीस, बेचाळीस किंवा अडतीस, एकोणचाळीस अशी मेरिट लिस्ट लागताना पाहताना आपण पाहिलं, परंतु नगरची मेरिट लिस्ट जी आहे नगर जिल्ह्याची, या नगर जिल्ह्याची मेरिट लिस्ट जबरदस्त लागलेली आहे, खूप हायेस्ट लागलेली आहे. ओपन कास्ट असेल किंवा इतर कास्टवाल्यांची, तर त्या मेरिट लिस्ट बद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच पद्धतीने अचूक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, ओपन कास्ट जे सर्वसाधारण उमेदवार आहे यांची जवळपास अठ्ठेचाळीस मार्काची मेरिट लागलेली आहे पन्नास पैकी. महिलांची सुद्धा चौवेचाळीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे चालक या पदासाठी. नगर चालक या पदाची गोष्ट करतोय आपण. त्याच्यानंतर माजी सैनिकांशी माजी सैनिक यांची सुद्धा अठ्ठेचाळीस मेरिट लागलेली आहे पन्नास पैकी, जबरदस्त प्रमाणात मेरिट लागलेली आहे. त्याच्यानंतर आपण जर एससी कास्टचा जर विचार केला, एकंदरीत एससी कास्ट, तर या एससी कास्ट वाल्यांची जी काही मेरिट लागलेली ते पहा, बघू शकतो आपण direct live. Okay okay S C caste जे पुरुष उमेदवार आहेत यांची अडतीस मार्काची मेरिट लागली आहे पुरुष उमेदवार. ओके, आणि जे महिला उमेदवार आहे या महिला उमेदवारांची सुद्धा जवळपास तीस मार्काची फक्त मेरिट लागलेली आहे. म्हणजे मेरिट लागते ओपनची जास्त. ठीक आहे, एससी झालं, महिला आणि पुरुष दोघांची जागा होत्या. त्याच्यानंतर एसटी कास्ट, आता बघा एसटी कास्टची मेरिट किती लागली येते बघा. एसटी कास्टचे पण भरपूर मुलं आहेत, याच्यामध्ये एसटी कास्टची मेरिट लागलेली आहे सर्वसाधारण पुरुष उमेदवार एकंदरीत छत्तीस मार्काची लागली आहे आणि जे काही महिला उमेदवार आहेत या महिलांची सुद्धा या ठिकाणी फक्त छत्तीस मार्काची मेरिट लागलेली आहे एसटी कास्ट यांची. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघूया अजून V J N T A. Okay, V J N T A, आता यांची मेरिट बघू आपण पुरुष उमेदवाराची किती लागली आहे ते बघा. पुरुष उमेदवारांची मेरिट लागली यार, खतरनाक लागली यांची पण. हा ओके, उमन उमन उमन, हा इकडे आला पंचेचाळीस मार्काची लागली भाऊ विजय पंचेचाळीस मार्काची. आणि महिला उमेदवारांची जी काही मेरिट लागलेली आहे ते बघूया महिला उमेदवारांचं. चला, महिला उमेदवारांची या ठिकाणी कमी लागलेली आहे, तीस मार्काची फक्त मेरिट लागली आहे विजय एन टी एच. ओके, चला पुढचं बघूया आपण N T B. N T B च बघूया किती मेरिट लागली आहे ती. बघा लिस्ट माझ्या हातामध्ये आहे, समोर लिस्ट आहे. तर एन टी बी जे काही पुरुष उमेदवार आहेत यांची एक्केचाळीस मार्काची मेरिट लागलेली आहे या ठिकाणी. आणि महिला उमेदवार जे आहेत, खास करून महिला उमेदवार, तर महिलांचे सुद्धा जवळपास पस्तीस मार्काची या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. ओके, चला आता एन टी झालं, एन टी सी बघूया. एन टी सी चं काय आहे ते बघा. एन टी सी पुरुष उमेदवार जे आहेत यांची मेरिट लागलेली आहे. आता एन टी सी पुरुष उमेदवार, हम्म, हा ओके, सेहेचाळीस मार्काची लागलेली आहे. आणि महिला उमेदवारांची किती लागली आहे तर महिला उमेदवारांची सत्तावीस मार्काची मेरिट लागली आहे. म्हणजे महिला उमेदवारांना चान्स चांगला आहे याचे एन टी सी मध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर N T D, N T D ची मेरिट बघूया किती लागली आहे ती. तर बघा एन टी डी वाले जे पुरुष उमेदवार आहेत डायरेक्ट सत्तेचाळीस मार्काची मेरिट लागली आहे भाऊ, काय कमीच नाही, खतरनाक मेरिट लागली डायरेक्ट सत्तेचाळीस मार्काची, विषय संपला डायरेक्ट एन टी डी वाले, महिला नाही काय नाही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर एस बी सी, ठीक आहे. आता एस बी सी चं मेरिट बघूया किती लागली ते. एस बी सी चं मेरिट, ओके ओके ओके, जागा भरपूर आहेत वाटतं एस बी सी ला, और लिस्ट पण मोठी येते. चला संपलं एस बी सी. ओके हा पंचेचाळीस मार्काचे लागले भाऊ एस बी सी ची. एस बी सी नाही ओबीसी वाटतं. एक मिनिट चालू ठेवा मित्रांनो. हम्म, हा ओबीसी, एसबीसी नाही तर ओबीसी ची मेरिट आहे ही. ओके आता ओबीसी ची मेरिट बघूया किती लागली ते. सर्वसाधारण कॅन्डिडेट जे आहे ते पंचेचाळीस मार्काची लागली आहे भाऊ डायरेक्ट सर्वसाधारण कॅन्डिडेट. त्याच्यानंतर महिला उमेदवारांचं सव्वीस, अरे वा महिलांचा या ठिकाणी फायदा झाला, सव्वीस मार्काला फक्त मेरिट लागली आहे. एक्स सर्व्हिसमॅन जे आहेत, एक्स मॅन, त्यांची या ठिकाणी ओबीसी ची लागलेली आहे बत्तीस मार्काची मेरिट लागलेली आहे. ओके अशा पद्धतीने ओबीसी झालं. त्याच्यानंतर एसीबीसी ची मेरिट बघा, इथे लिहितो मी एसीबीसी चे मेरिट किती लागले बघूया. हम्म एसीबीसी चं मेरिट बघा, पुरुष उमेदवार जे आहेत यांची चौवेचाळीस मार्काची मेरिट लागली आहे आणि जे महिला उमेदवार आहेत महिलांची सुद्धा या ठिकाणी अडतीस मार्काला मेरिट लागलेली आहे एसीबीसी ची. ओके महिला आणि पुरुष दोघांची जागा आहेत. एक सर्व्हिसमॅन डिपेंड त्यांची सुद्धा पंचेचाळीस मार्काची मेरिट लागली आहे भाऊ डायरेक्ट. जे एक्स मॅन वरती डिपेंड असतात त्यांची सुद्धा पंचेचाळीस मार्काच्या ठिकाणी मेरिट लागलेली आहे. क्लिअर. चला आता पुढचं बघूया आपण काय आला आपण काय राहिला आपला ईडब्ल्यू एस राहिला. ओके आता ईडब्ल्यू एस इथं करतो मी. ईडब्ल्यू एस चं मेरिट हम्म पुरुष उमेदवार बत्तीस मार्काची या ठिकाणी ईडब्ल्यू एस लागलेली आहे आणि जे महिला उमेदवार आहे यांची पस्तीस मार्काला ईडब्ल्यू एस ची मेरिट लागली आहे.
संपलं ईडब्ल्यू एस नंतर. बघा मित्रांनो, मला वाटतं आतापर्यंत जेवढ्या पण ठिकाणी मेरिट लिस्ट लागलेली आहे त्यांच्यापैकी जे नगर जिल्हा आहे चालक या पदासाठी मेरिट तगडी लागलेली आपल्याला दिसते या ठिकाणी. बघा अशा पद्धतीने नगर जिल्ह्याची मेरिट लागलेली आहे. बघा मित्रांनो, याच्यावरून तुम्हाला हे पण कळेल की कुठल्या ठिकाणी कुठली मेरिट कशी लागेल, भरोसा नाहीये. आपल्या हातामध्ये प्रयत्न करणं हाच पर्याय आहे. आता काही ठिकाणी ज्या ठिकाणी आता ओबीसीची या ठिकाणी मेरिट लागली आहे पंचेचाळीस, तेच काही जिल्ह्यामध्ये पंचवीस मार्काची फक्त मेरिट लागलेली आहे, असा सुद्धा आपल्याला फरक जाणवतो. बाकी मुलांनी ज्या पद्धतीने निवड करताना, जिल्हा निवड करताना याची निवड करताना काही चुकी झाली असेल किंवा तुमचा नसीब चांगला नसेल किंवा नसिबामध्ये दुसऱ्या ठिकाणी नसेल, त्यामुळे कदाचित असं घोळ होऊ शकतो. बाकी मित्रांनो आपल्या हातात काही नाही, टेन्शन घ्यायचं नाही. जे मेरिट मधून बाहेर पडले त्यांच्यासाठी पुढची नऊ हजार पदांची भरती आहे मित्रांनो, काळजी करायची नाही. भरत्यावर भरती आहे, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हार मानायचं नाही. बाकी मित्रांनो आपल्या मित्रांमध्ये नक्कीच व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.